नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा भाजपवासी नरेंद्र मोदी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त खासदार खतगावकरांकडून भाजपला सप्रेम भेट. मोदी आख्यायिकेसाठी नांदेड भाजपची पत्रकार परिषद. काँग्रेसकडून मोदी सरकारची पुण्यतिथी साजरी. भोकर तालुक्यात एकाचा संशयास्पद मृत्यू.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड दक्षिणचे माजी आमदार व काँग्रेसचे जुने निष्ठावान कार्यकर्ते ओमप्रकाश पोकर्णा यांनी आज अधिकृतपणे भाजपात प्रवेश घेतला. आज मुंबईमध्ये एकनाथ खडसेच्या हस्ते माजी खासदार भास्कररावजी खतगावकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.
नांदेड दक्षिणचे माजी आमदार व काँग्रेसचे जुने निष्ठावान कार्यकर्ते ओमप्रकाश पोकर्णा यांनी आज अधिकृतपणे भाजपात प्रवेश घेतला. निवडणुकीनंतर शरीराने काँग्रेसमध्ये तर मनाने भाजपमध्येच होते. माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण व आमदार राजूरकर यांच्याशी जमत नसल्याने तसे ते काँग्रेसच्या रोजच्या कारभारातून अलिप्त होत चाललेले होते. आज या सर्व गोष्टींवर पडदा पडत मुंबईमध्ये एकनाथ खडसेच्या हस्ते माजी खासदार भास्कररावजी खतगावकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या भाजप प्रवेशाला आज औपचारिक मुहूर्त मिळाला, परंतु स्थानिक भाजप कार्यकर्ते याबाबत नाराज असल्याचे समजते. एकीकडे मोदी सरकारची वर्षपूर्ती होत असताना जुने निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांचा एक व नवीन आयात कार्यकर्त्यांचा एक गट असे चित्र दिसून येत आहे आणि यामध्ये नवीन कार्यकर्त्याची चमकोगिरीच सगळ्यांच्या नजरेत भरत आहे. यामुळे नाराजीमध्ये भरच पडताना दिसून येत आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे उपस्थित होते.
नरेंद्र मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आज केंद्र सरकारला एक वर्ष पूर्ण झाले. या निमित्तानं केंद्रीय भाजप कार्यालयाकडून आलेल्या आदेशानुसार स्थानिक भाजपाने भाजप अध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्या नेतृत्वाखाली आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
नरेंद्र मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आज केंद्र सरकारला एक वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने केंद्रीय भाजप कार्यालयाकडून आलेल्या आदेशानुसार स्थानिक भाजपानेही भाजपाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्या नेतृत्वाखाली आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला अध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांच्यासह अरुंधती पुरंदर, प्रवीण साले व इतर नेते उपस्थित होते.
आता मी सांगण्यापेक्षा काल परवा जो सर्वे झालेला आहे त्यामध्ये सुद्धा जवळजवळ 75% लोकांचं म्हणणं आहे की बाबा हे सरकार जे केंद्रामध्ये कार्य करत आहे ते चांगल्या पद्धतीने कार्य करत आहे, म्हणून जवळजवळ 75% लोकांचं म्हणणं आहे. हे आपण माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे. त्यामुळे मी वेगळं असं काही सांगावं असं काही दुर्दैव वाटते. ज्या माणसानं आपल्या राज्याचं नेतृत्व केलं, दोन वेळा मुख्यमंत्री होते आणि आज पण देशातील 75% जनता म्हणते की मोदीजीचं सरकारचं जे काम आहे ते चांगलं आहे आणि हे आपल्या त्यांच्या स्थानिक जिल्ह्यामध्ये त्यांनी हा जो पुण्यतिथीचा कार्यक्रम असा जो करतात ते दुर्दैवाची गोष्ट आहे.
यावेळी मोदी सरकारच्या कामगिरीची माहिती उपस्थित पत्रकारांना देण्यात आली. पहिले वर्ष हे कुठल्याही घोटाळ्याविना, भ्रष्टाचाराविना गेल्याचे आवर्जून नमूद केले गेले. तसेच जनधन योजना व इतर विमा योजनेचा यावेळी माहिती देण्यात आले. परंतु या पत्रकार परिषदेत नांदेडसाठी नेमके काय केले याविषयी कुठलीही माहिती मिळाली नाही.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आज ठरल्याप्रमाणे काँग्रेस पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोदी सरकारची पुण्यतिथी साजरी केली. निवडून आल्यानंतर या एका वर्षात त्यांनी कोणत्याही आश्वासनाची पूर्तता केली नाही. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे असे सांगत कोणालाही अच्छे दिन आले नाहीत.
आज ठरल्याप्रमाणे काँग्रेस पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोदी सरकारची पुण्यतिथी साजरी केली. या एक वर्षात नरेंद्र मोदींनी निवडणुकीमध्ये दिलेल्या एकाही आश्वासनाची पूर्ती केली नाही. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे असे सांगत कोणालाही अच्छे दिन आलेले नाहीत. सबका साथ सबका विकास असे सांगत असताना फक्त नरेंद्र मोदीचा विकास, बाकी सर्व बकास अशी अवस्था झाली आहे, अशी घनघाती टीका काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam यांनी केली. यावेळी किशोर स्वामी, महापौर शैलेजा स्वामी, BR Kadam असे काही मोजके नेते उपस्थित होते. अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या समोर मागे पुढे करणारे कार्यकर्ते व नेते मात्र आज या कार्यक्रमात गायब दिसून आले. या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची कमी जाणवली. उपस्थित कार्यकर्त्यांनी काँग्रेस जिंदाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकारचे झाले काय, खाली मुंडके वर पाय या घोषणा देण्यात आल्या.
भोकर तालुक्यात सूर्यकांत नागोराव सोनुले या व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. या मृत्यूवरून स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत.
भोकर तालुक्यात सूर्यकांत नागोराव सोनुले या व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. या मृत्यूवरून स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. सूर्यकांत नागोराव सोनुले यांची पत्नी, भाऊ व इतर नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला होता. स्थानिक पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून
त्यांचे नाव वगैरे सांगा.
गौतम आगार मेन
सुनीता सोनबा वाघमारे, रतन शामराव जंगमे, मिलिंद नागोराव जंगमे, साहेबराव गजीराम चिंचोलकर, रेखा गौतम वाघमारे, हे 6 जणांनी मिळून आणि इतर साथीदार आहेत.
आणि इतर साथीदार.
मेन कारण म्हणजे आता पार्टी आहे म्हणून त्यांनी घेऊन गेले घरून सर.
अच्छा, जुनी दुश्मनी होती का आता हे पहिलंच कारण होतं?
पार्टी आहे
6 वर्षापूर्वी भांडण झालं होतं साहेब.
पूर्व दुश्मनी होती ना?
त्यावेळेस या सूर्यकांत सोनवणेला त्यांनी मारलं होतं, बुटानं मारलं. बुटाची एक महिना ओळख गेली नव्हती.
मृतदेहाचे रावविच्छेदन करण्यासाठी नांदेडला पाठविण्यात आले होते. याबाबत मृतदेह मृतांच्या नातेवाईकांनी नमस्कार लाईव्ह प्रतिनिधीशी बोलताना अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केले असून हा आकस्मिक मृत्यू नसून केलेला खून आहे असे आरोप केले आहेत. बातमीपत्र संक्षिप्त. राम मंदिरासाठी लोकसभेत हव्या 370 जागा - अमित शहा. राष्ट्रवादी मुंबई अध्यक्षपदी सचिन अहिर यांच्या नावाची चर्चा. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून सौरभ गांगुलीचे नाव चर्चेत. लोह्यात माजी मुख्यमंत्री तथा दिवंगत नेते विलासरावजी देशमुख यांची जयंती साजरी.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा भाजपवासी, नरेंद्र मोदी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त खासदार खतगावकरांकडून भाजपला सप्रेम भेट. मोदी आख्यायिकेसाठी नांदेड भाजपची पत्रकार परिषद. काँग्रेसकडून मोदी सरकारची पुण्यतिथी साजरी. भोकर तालुक्यात एकाचा संशयास्पद मृत्यू.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.